शिवाजीनगरच्या प्रभागातली गटारी आहेत. कोण म्हणाले की शिवाजीनगर जळगाव शहरात आहे आणि कोण म्हणाले जळगाव शहर भारतात आहे? मला वाटतं की हे शहर आफ्रिकेमध्ये असं वाटायला लागतं. आणि शिवाजीनगर जे आहे ना, नावावरनं वाटतं शिवाजी हे नाव भारतीय असेल, पण शिवाजीनगर मात्र आफ्रिकेतलं एखादं गाव असेल असं मला वाटायला लागलेलं आहे. पण इथले नगरसेवक आता रिटायर्ड झाले, ते पेन्शनर आहेत. आता ते संध्याकाळी आपल्या प्रोग्रामला गेले असतील. आम्ही सुरेश बोर्डे मामांना सांगितलं, मामा म्हणून मी सकाळी टाकतो मुरुम काही ना काही प्रमाणामध्ये, चला बा तेवढं काम असेल तरी लोक मामाचे उपकार मानतील. आणि योगेश कदमने हे सगळं काही लोकांना जमवलं. इथं या गल्लीमध्ये पावसाळ्यामध्ये पाणी तुंबतं, गटारी फुल्ल भरतात आणि गटारीचं पाणी त्या रस्त्यावर येतं आणि पोरं माणसं बाया चालत चालत आणि तसेच पाय घरात जातात. त्यामुळे या भागातील बऱ्याच लोकांना त्या जीवाणू किटाणूमुळे आजार निर्माण झाले आहेत. आम्ही आज ही गोष्ट इथं कोणताही नगरसेवक शुद्धीवर नसल्यामुळे आम्ही आमदार सुरेश भोळांना सांगितलं. आमदार मामाने सांगितलं की सोनगिरींना सांगा. मग म्हटलं बा सोनगिरींना तुम्ही सांगा, तुम्ही आमदार आहे, तुमच्यात पावर आहे, तुम्ही अधिकार पदावर आहे, तुमचा मुख्यमंत्री आहे, तुमचा प्रधानमंत्री आहे. मामा म्हणे मी सांगतो आणि त्यांना विनंती केली, हा ठेका कोणी का घेतलेला असे ना, अबकड कोणाचा जवळ असो का भाचा असो का काका असो, पण ते काम होईपर्यंत किमान आमच्याकडे मुरुम टाकून द्यावा अशी आम्ही राजू मामांना विनंती केली. राजू मामा म्हणे आम्ही तोडफोडची माती टाकून देऊ. मामा तोडफोडची माती जल्दी बसणार नाही, तुम्ही याच्यात दोन चार पाच ट्रॅक्टर मुरुम जर टाकून दिला तर या बिचाऱ्या बायका पोरांचं बरं होऊन जाईल. हा ना, आणि मग ते भराव करावा लागेल ना. बरं बरं चालेल चालेल आता.